शस्त्रानं समाजातल्या प्रश्नांना न्याय मिळवून देणाऱ्या पत्रकारांच्या कर्तृत्वाला सलाम करण्याचा आजचा दिवस आहे. आपली सगळी दुःख एका बाजूला सारून समाजाला अखंडपणे आज न्याय देण्याचा प्रयत्न आपण इथं करतायत आणि यासाठी प्रत्येक वर्षी सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं आपल्या पाठीवरती शाबासकीची थाप देत पत्रकार दिन एक अनोख्या अशा पद्धतीनं आपण साजरा करतोय आणि यंदाच्या वर्षीही आयोजित केलेल्या आपल्या सर्वांच्या सन्मानार्थ या सोहळ्याचं आयोजन केलेलं असताना या सोहळ्याची सुरुवात आदरणीय आचार्यांच्या चरणी नतमस्तक होत त्यांना अभिवादन करत आणि भारतीय संस्कृतीतलं पवित्र शुभ मानलं गेलेलं दीपप्रज्वलन करत आपण इथं करणार आहोत. यासाठी मी विनंती करते आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक आणि अतिथी सोलापूरचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी सन्माननीय कुमार आशीर्वाद साहेब आणि या निमित्तानं मंचावरती उपस्थित असलेले जिल्हा माहिती अधिकारी सुनीलजी सोनटक्के सर, मंचावरती उपस्थित असलेले सर्वच दैनिकांचे संपादक आणि चॅनल प्रमुख, सर्व सन्माननीय मान्यवरांनी या सोहळ्याची सुरुवात आदरणीय दर्पणकारांच्या चरणी नतमस्तक होत या ठिकाणी करावं. खरं तर समाज सुधारणेतील प्रबोधन पुरुष म्हणून ज्यांच्या कार्याचं स्मरण आजच्या दिवशी आपण करत आपलं अखंडपणे योगदान या क्षेत्रामध्ये देतोय, अशा आचार्यजींच्या विचारांचा वसा आणि वारसा अखंडपणे पुढे घेऊन जात असताना त्यांच्या चरणी आपण नतमस्तक करतोय आणि समाजातल्या प्रत्येकाच्या आयुष्य प्रकाशमान करण्याचा ध्यास घेऊन आपलं योगदान देणाऱ्या सर्वांच्याच कार्यकर्तृत्वाचा हा सन्मान आपण भारतीय संस्कृतीतलं पवित्र आणि शुभ मानलं गेलेलं दीपप्रज्वलन करत करतो. एकदा जोरदार टाळ्यांची दाद दिली तर नक्कीच आपल्या सर्वांच्या या सत्कार समारंभ सोहळ्याला इथं एक वळ देणार आहे. या निमित्तानं उपस्थित असलेल्या सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण आजच्या या सोहळ्याची सुरुवात या ठिकाणी करत आहोत. उपस्थित असलेल्या सर्वच आमच्या मान्यवरांचं मी पुन्हा एकदा या कार्यक्रमासाठी संयोजन समितीच्या वतीनं इथं मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि स्थानापन्न होण्यासाठी विनंती करते. अतिथी देवो भव ही आपली संस्कृती आणि संस्कार आहे आणि या निमित्तानं मंचावरती उपस्थित असलेल्या मान्यवरांचं स्वागत कार्यक्रमाच्या संयोजन समितीच्या वतीनं इथं होतंय आणि यासाठी कार्यक्रमाच्या स्वागतासाठी मी आमंत्रित करते सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे सरचिटणीस सागरजी सुरवसे सरांना. विनंती त्यांनी या कार्यक्रमाचं स्वागत या ठिकाणी करावं.
नमस्कार. सर्व अतिथी मान्यवरांचं या ठिकाणी सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं मी स्वागत करतो. त्याचबरोबरीनं जे श्रमिक पत्रकार संघाचे सदस्य आहेत, पत्रकार आहेत आणि पत्रकारितेशी संबंधित असलेल्या सर्वांचंच या ठिकाणी मी स्वागत करतो. विशेषतः जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद सर यांनी त्यांच्या व्यस्त वेळापत्रकातून आम्हाला वेळ या ठिकाणी दिला, त्याबद्दल मी त्यांचे विशेष आभार मानतो. खरं तर बाळशास्त्री जांभेकरांच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी आपण महाराष्ट्र मराठी पत्रकार दिन जो आहे तो या ठिकाणी साजरा करत असतो. महाराष्ट्रामध्ये या पत्रकार दिनाला विशेष असं महत्त्व आहे.
कारण बाळशास्त्री जांभेकरांपासूनचा हा संपूर्ण पत्रकारितेचा वारसा जो आहे, जो वसा आहे, तो आज समाजातल्या प्रत्येक घटकातील पत्रकार जो आहे तो या ठिकाणी जिवंत ठेवण्याचा, तो प्रवाही ठेवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत असतो. आणि त्याला खरं तर समाजातून देखील साथ मिळत असते, मिळावी अशी अपेक्षा असते. आणि आपण पाहिलं की खरं तर लोकप्रतिनिधी असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, यांचा आणि आपला रोजचा संपर्क असतो, संबंध असतो, कधी कडू असतो, कधी गोड असतो, मात्र संबंध हा रोजचा असतो. त्यामुळे खिलाडू पद्धतीने एकमेकांनी एकमेकांना समजून घेणं आणि हातात हात घालून हा समाज व्यवस्थेचा गाडा जो आहे तो सुरळीतपणे पुढे पार पाडण्यासाठी दोन्हीही दोन्हीकडून देखील प्रयत्न व्हावेत हीच एक अपेक्षा आहे. आणि या ठिकाणी देवेंद्र दादा देखील काही वेळात त्यांचं आगमन होईल, ज्येष्ठ पत्रकार संपादक आपल्या सोबत आहेत. या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद.
मान्यवरांचं स्वागत करत या सोहळ्याची सुरुवात सुरवसे सरांनी केली, यासाठी त्यांचे आभार. सोलापूर श्रमिक पत्रकार संघ सोलापुरामध्ये श्रमिक पत्रकारिता इथं करत असताना त्यांच्या जगण्याच्या संघर्षाला नेहमीच पाठबळ देते, त्यांच्या न्याय हक्कासाठी आपलं योगदान देते आणि प्रत्येक वर्षी अशा सोहळ्याच्या माध्यमातून आपल्या पाठीवरती शाबासकीची थापही देते. यंदाच्या वर्षी आयोजित केलेल्या पत्रकारांना विविध जे पुरस्कार मिळालेले आहेत अशा पत्रकारांच्या पाठीवरती शाबासकीची थाप देणाऱ्या या सोहळ्याच्या कार्यक्रमाचा उद्देश सुरुवातीला आपल्या प्रास्ताविकेतून इथं व्यक्त होतोय. आणि यासाठी मी विनंती करते आमचे विक्रमवीर असे या श्रमिक संघाचे अध्यक्ष सन्माननीय विक्रमजी खेलबुडे सर यांनी या कार्यक्रमाचं स्वागतपर प्रास्ताविक इथं व्यक्त करावं.
दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस आपण पत्रकार दिन म्हणून साजरा करतो. सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही वर्षभरात ज्या ज्या पत्रकारांना पुरस्कार मिळालेला असतो त्यांचा सन्मान आपण या ठिकाणी करत असतो. ज्यांच्या शुभ हस्ते हा सन्मान सोहळा होणार आहे ते तरुण आमदार आदरणीय देवेंद्रजी कोठे यांचं काही वेळात आगमन होईल. या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्ह्याच्या विकासाची ज्यांनी अचूक नाडी ओळखली आणि त्या दृष्टीने ते विकासात विकास साधत आहेत असे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक जिल्हा माहिती अधिकारी सुनीलजी सोनटके साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले प्रशांतजी जोशी, तात्यासाहेब पवार, संजय येऊरकर, गाडवे साहेब, राज्य अधिस्वीकृत समितीचे सदस्य प्रमोदजी बोडके, संघाचे सरचिटणीस सागर सुरवशे, खजिनदार किरण बनसुळे, दैनिक तरुण भारतचे संपादक प्रशांतजी माने, माने साहेब वर आहे की ज्येष्ठ पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष नारायणजी कारंजकर साहेब, अजितजी संगवे, आणि सर्व पत्रकार बंधूंनो, पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार संघाचे हे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. पन्नास वर्ष पत्रकार संघाची पूर्ण झालेत. या
आताच या कार्यक्रमासाठी सोलापूर शहर मध्यचे नूतन आमदार सन्माननीय देवेंद्र दादा कोठे यांचं आगमन झालं. मी त्यांचं स्वागत करते. दैनिक सुराज्याचे आमचे संपादक असलेले राकेशजी टोळे साहेबांचंही सन्मानपूर्वक स्वागत आणि त्यांनाही आमंत्रित करते. या निमित्तानं शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख असलेले गुरुशांत दादा धुत्तरगावकर यांचं स्वागत आहे. दादांना विनंती आपण मंचावरती यावं. दादांना विनंती आपण मंचावरती यावं. आणि यानंतर गुरुशांत दादा आपल्याला विनंती आपण मंचावरती यावं. आणि यानंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आणि कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रमजी खेलबुडे सर यांना विनंती करते.
सोलापूर ही पावनभूमी भूमी गेल्या पन्नास वर्षापासून श्रमिक पत्रकार संघ कार्यरत आहे. सुवर्ण महोत्सव आपण साजरा करत आहोत. या गौरव सोहळ्यासाठी जिल्ह्यातील सर्वात तरुण आमदार आमदार म्हणून ओळखले जाणारे आमदार देवेंद्रजी कोठे, जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी अमूल्य योगदान देणारे तरुण जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, आमचे मार्गदर्शक सुनीलजी सोनटक्के व मान्यवर या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले गुरुशांत धुत्तरगावकर व मान्यवर, श्रमिक पत्रकार संघ गेल्या पन्नास वर्षामध्ये शहर जिल्ह्याच्या विकासात खारीचा वाटा उचलत आहे. विविध प्रश्नांची अडचणीची मांडणी करत असताना सकारात्मक सकारात्मक आणि विकासशील घटना व उपक्रम कार्य जनतेसमोर निरपेक्ष आणि तटस्थपणे आम्ही मांडत आहोत. त्यामुळे सोलापूरच्या पत्रकारितेला आज विशेष स्थान प्राप्त झाले आहे. सोलापूर श्रमिक पत्रकार संघाने सोलापूरच्या गौरवशाली प पत्रकारितेचा वारसा जपत असताना हुतात्मा कुर्बेन हुसे कुर्बान हुसेन, संचारचे संस्थापक संपादक पत्रमहर्षी रंगांना वैद्य, बाबुराव जक्कल, विहार तात्या यांनी जी पत्रकारितेला दिशा दिली त्यावरूनच पत्रकार संघाची वाटचाल सुरू आहे. पत्रकार संघाच्या वतीने दरवर्षी शालेय साहित्याचं वाटप विद्यार्थ्यांना करण्यात येते. दहावी आणि बारावीच्या पुढे शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना आम्ही शिष्यवृत्ती देतो. त्याचबरोबर पत्रकारांबरोबर त्यांच्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी देखील आम्ही घेतो. मेडिक्लेम योजना गेली बारा वर्षापासून आपण राबवत आहोत. पत्रकार, त्याची पत्नी, दोन मुले आणि आई वडील असं मेडिकल योजना राबवतो. त्याचा जो प्रीमियम आहे त्याची पन्नास टक्के रक्कम पत्रकार संघ दरवर्षी भरत असतो. याशिवाय पत्रकार दिन, महिला दिन, महिला पत्रकारांचा सन्मान असे विविध फोटोग्राफर डे असे विविध उपक्रम दरवर्षी आपण राबवत आहोत. आपल्या सर्व उपक्रमांना सर्वच मान्यवरांची सहकार्य लाभत असतं. आदरणीय या ठिकाणी उपस्थित असलेले पत्रकार संघाचे मार्गदर्शक राकेशजी टोळे साहेब यांचं सतत प्रोत्साहन आम्हाला लाभतं. या सर्वांच्या प्रोत्साहनामुळे, आशीर्वादामुळे पत्रकार संघाची वाटचाल अखंडपणे सुरू आहे. गृहनिर्माणच्या संदर्भात जिल्हाधिकारी साहेबांनी मोलाची मदत केली आहे. आपल्या काही समस्या अडचणी आहेत. आता आदरणीय देवेंद्र दादा सरकारमध्ये आहेत, ते देवेंद्र फडणवीसांचे लाडके आहेत. सचिन दादा, देवेंद्र दादा हे दोन्ही दादा आपल्याला यापुढील काळात आपल्या समस्या सोडवण्यासाठी निश्चितपणे मदत करतील. या अगोदरच्या काळात सुद्धा आपल्याला आमदार विजय देशमुख, आमदार सुभाष देशमुख यांचंही सहकार्य लाभलेलं आहे. आताही आपल्या काही समस्या अडचणी असतील ते दादांना आपण सांगू, ते निश्चितपणे आपल्या अडचणी सोडवतील अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या संपूर्ण कार्यक्रमाच्या पाठीमागचा उद्देश आपल्या प्रास्ताविकेतून सन्माननीय विक्रमजी खेलबुडे सरांनी या ठिकाणी केलं, यासाठी त्यांचे आभार व्यक्त करते. आणि मी पुन्हा एकदा सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि स्वर्गीय विष्णुपंत तात्या कोठे प्रतिष्ठान यांच्या वतीनं यंदाच्या वर्षी आयोजित केलेल्या पत्रकार दिनाच्या निमित्तानं पुरस्कार प्राप्त पत्रकार मान्यवरांचा सन्मान सोहळा इथं आयोजित केलेला असताना मंचावरती उपस्थित असलेल्या सर्वच निमंत्रित मान्यवरांचं पुन्हा एकदा स्वागत करताना त्यांचं स्वागत, त्यांचं आदरातिथ्य करणं हे आपलं आद्य कर्तव्य आणि या निमित्तानं उपस्थित असलेल्या मान्यवरांचं स्वागत कार्यक्रमाच्या संयोजन समितीच्या वतीनं आपण इथं करतोय. सुरुवातीला आता ज्यांची उपस्थिती लाभलेली आहे आणि यंदाच्या वर्षी पत्रकारांच्या पाठीवरती शाबासकीची थाप आपण या पुरस्काराच्या, या सत्काराच्या माध्यमातून देत असताना ज्यांचं या कार्यक्रमासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असं सहकार्य लाभलं असे सोलापूर शहर मध्यचे नूतन आमदार सन्मान्य देवेंद्र दादा कोठे यांचा यथोचित सन्मान आपण करतोय. मी सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष सन्माननीय विक्रमजी खेलबुडे सर यांना विनंती करते, आपल्या हस्ते आपण त्यांचं स्वागत, त्यांचं आदरातिथ्य या निमित्तानं करावं. सोलापूर शहर मध्यच्या यंदाच्या या विधानसभेला सगळ्यात मोठा चमत्कार ज्यांच्या कार्यकर्तृत्वातून आपण बघितला आणि एक धडाडी नेतृत्व या सोलापूरच्या राजकारणामध्ये आदरणीय दादांच्या रूपानं आपल्याला लाभलं, तितकंच कणखर असे विचार सुद्धा त्यांच्या अनेक उपक्रमातून आपण बघतोय. असे आदरणीय दादा यांच्या सहकार्यानं हा सोहळा इथं संपन्न होतोय, त्यांचं पुन्हा एकदा स्वागत. या प्रशासनाच्या माध्यमातून मी विनंती करते सन्माननीय श्री संतोषजी उदगिरी सर यांनी कृपया मंचावरती यावं. संतोषजी उदगिरी यांना मी विनंती करते, आपलं स्वागत आहे, आपण मंचावरती यावं. या निमित्तानं मंचावरती आवर्जून उपस्थित असलेले सोलापूरचे कर्तव्यदक्ष असे जिल्हाधिकारी सन्माननीय कुमार आशीर्वाद साहेब यांचंही आगमन इथं झालंय. मी या संघाचे सरचिटणीस असलेले सागरजी सुरवसे यांना विनंती करते, आपल्या हस्ते आपण सन्माननीय कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब यांचं स्वागत आणि त्यांचा यथोचित सन्मान या निमित्तानं करावा. खरं तर समाजाच्या उन्नतीसाठीची तळमळ आपल्या प्रत्येकाची आहे आणि आपल्या या लेखणीच्या माध्यमातून याला न्याय देण्यासाठी झगडत असताना कुमार आशीर्वाद साहेब सुद्धा एक कर्तव्यदक्ष अशा अनेक उपक्रमांच्या माध्यमातून या समाजाला एक सकारात्मक चेहरा मिळावा यासाठी आपलं योगदान देत आहेत आणि आजच्या या विशेष सोहळ्याला अतिशय महत्त्वपूर्ण असा वेळ त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे आणि यासाठी मी त्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. सोलापूर जिल्हा माहिती अधिकारी असलेले सुनीलजी सोनटक्के सरांचंही मी स्वागत करते. विनंती करते किरणजी बनसोडे यांनी आपल्या हस्ते त्यांचं स्वागत, त्यांचं आदरातिथ्य या निमित्तानं इथे करावं. जिल्हा माहिती अधिकारी सुनीलजी सोनटक्के सर यांचंही आजच्या या सोहळ्यासाठी मी कार्यक्रमाच्या संयोजन समितीच्या वतीनं इथं मनपूर्वक स्वागत करते. या निमित्तानं मंचावरती उपस्थित असलेले शिवसेनेचे माजी शहर प्रमुख सन्माननीय गुरुशांतदादा धुत्तरगावकर यांचंही आगमन इथं झालेलं आहे आणि या प्रसंगी त्यांचं स्वागत श्री अजितजी उमरजकर यांनी आपल्या हस्ते करावं अशी मी विनंती करते. सोलापूरचे धडाडी असे युवा नेतृत्व, शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख, आता भाजपाचे भावी म्हणावे का असं माहीत नाही, पण त्यांचं पुन्हा एकदा मी या सोहळ्यासाठी मनपूर्वक स्वागत करते. या काहीच बोलत नाही, ठीक आहे. या निमित्तानं मंचावरती आवर्जून उपस्थित असलेले दैनिक सुराज्यचे आमचे संपादक असलेले सन्माननीय राकेशजी टोळे साहेब यांचं आगमन इथं झालंय आणि या प्रसंगी सर स्वागत आपलं इथं होतंय. मी विनंती करते या प्रसंगी त्यांचं स्वागत करण्यासाठी आफताबभाई शेख यांनी मंचावरती यावं आणि आपल्या हस्ते त्यांचं स्वागत करावं. मंचावरती आवर्जून उपस्थित असलेले राज्य अधिस्वीकृती समितीचे सदस्य सन्माननीय प्रमोदजी बोडके सर यांचंही आगमन झालंय. सन्माननीय प्रमोदजी बोडके सरांचं स्वागत करण्यासाठी मी विनंती करते सन्माननीय श्री उमेशजी कदम यांना. उमेशजी कदम यांना विनंती आपल्या हस्ते आपण सन्माननीय प्रमोदजी बोडके सरांचं स्वागत इथं करावं. श्री नितीनजी पात्रे यांना विनंती आपण मंचावरती उपस्थित राहा, सन्माननीय बोडके सरांचं स्वागत करावं. याचबरोबर या निमित्तानं मंचावरती दैनिक तरुण भारतचे निवृत्त संपादक, ज्येष्ठ असे संपादक असलेले कारंजकर सर यांचंही आगमन झालंय. मी संगमेशजी जेऊरे यांना विनंती करते आपल्या हस्ते आपण कारंजकर सरांचं स्वागत करावं. संगमेशजी जेऊरे. यानंतर अजितजी बिराजदार सर आहेत का? सन्माननीय श्री रामेश्वरजी विभूते, श्री वेणुगोपाळ गाडी सर, वेणुगोपाळ गाडी सर आपल्याला विनंती आपण कारंजकर सरांचं स्वागत करावं. यानंतर या मंचावरती आवर्जून उपस्थित असलेले दैनिक तरुण भारतचे संपादक सन्माननीय प्रशांतजी माने साहेब यांचंही आगमन झाले. मी तात्यासाहेब लांडगे यांना विनंती करते, आपल्या हस्ते आपण त्यांचं स्वागत करावं. श्री तात्यासाहेब लांडगे यांना विनंती, आपण प्रशांतजी माने सरांचं स्वागत करावं. या निमित्तानं मंचावरती दैनिक संचारचे सन्माननीय प्रशांतजी जोशी सर यांचं आगमन झालंय. श्री विश्वा लिमये यांना विनंती, आपल्या हस्ते आपण त्यांचं स्वागत करावं. विश्वा लिमये यांना विनंती, आपण सन्मान्य दैनिक संचारचे प्रशांतजी जोशी सरांचं स्वागत करावं. या निमित्तानं मंचावरती उपस्थित असलेले मेट्रोकास्ट चॅनलचे चॅनल प्रमुख सन्माननीय श्री तात्यासाहेब पवार यांचं आगमन झाले. व्यंकटेशजी दोंता यांना विनंती, आपल्या हस्ते आपण त्यांचं स्वागत करावं. तात्यासाहेब पवार यांचं स्वागत व्यंकटेशजी दोंता यांनी करावं अशी विनंती. दैनिक एकमतचे वृत्त संपादक असलेले सन्माननीय संजयजी येऊलकर सर यांचंही स्वागत इथं होते. मी विजयजी थोरात यांना विनंती करते, आपल्या हस्ते आपण त्यांचं स्वागत करावं. विजयजी थोरात यांना मंचावरती आमंत्रित करते. याचबरोबर दैनिक सकाळचे वृत्त संपादक असलेले वैभवजी गाडवे साहेबांचंही आगमन झाले. मी श्रीनिवासजी दुध्याल यांना विनंती करते, आपल्या हस्ते आपण त्यांचं स्वागत करावं. सन्माननीय वैभवजी गाडवे सर, दैनिक सकाळचे वृत्त संपादक, आपलाही यथोचित सन्मान श्री निवासजी दुध्याळ यांच्या हस्ते इथं होतोय. याचबरोबर या मंचावरती उपस्थित असलेल्या सर्वच निमंत्रित मान्यवरांचं या सोहळ्यासाठी मी स्वागत करते. दैनिक तरुण भारतचे वृत्त संपादक अजितजी संगवे सर यांचंही आगमन झाले. मी विनंती करते मनोजजी हुलसुरे यांनी मंचावरती येत आपला हस्ते हा सन्मान इथे करावा. श्री अमोलजी साळुंखे, अमोलजी साळुंखे, सोनू शहानूरकर असतील तर प्लीज आपली नावं आपण लवकरात लवकर यावं. सोनू शहानूरकर यांना विनंती, आपल्या हस्ते आपण त्यांचा सन्मान करावा. याचबरोबर मंचावरती सावाचे अध्यक्ष असलेले संतोषजी उदगिरी यांचं आगमन इथं झालंय. संतोषजी उदगिरी सरांचंही स्वागत इथं होतंय. साळुंखे सरांना विनंती, आपल्या हस्ते आपण उदगिरी सरांचं स्वागत या निमित्तानं करावं. मंचावरती उपस्थित असलेल्या सर्वच निमंत्रित मान्यवरांचं मी पुनश्च एकदा आजच्या या सोहळ्यासाठी कार्यक्रमाच्या संयोजन समितीच्या वतीनं स्वागत करते. खरं तर उत्सुकता आहे सगळ्यांना पुरस्कार मिळण्याची, पण त्याच्या आधीची उत्सुकता ती आहे ते म्हणजे मान्यवरांचे विचार, त्यांच्या शुभेच्छा ऐकण्याची. आणि यासाठी मंचावरती उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या शुभेच्छा आपण सुरुवातीला ऐकणार आहोत. आणि यानंतर ज्या सोहळ्यासाठी आपण सर्वजण आतुरतेने इथं उपस्थित आहात तो म्हणजे आपल्या सर्वांना पुरस्कार प्राप्त अशा पत्रकारांचा सन्मान समारंभ सोहळा. मंचावरती उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या शुभ हस्ते हा सन्मान सोहळा होईल. खरं तर जिल्हाधिकारी साहेब एक पुरस्कार देऊन जाणार असं म्हणाले, पण सर इथं आलेल्या सगळ्यांना वाटतं की तुमच्या हस्ते आणि तुमच्या उपस्थितीमध्ये पुरस्कार घ्यावेत, त्यामुळे मी फक्त विनंती करते परत नंतर ना म्हणजे मला नको यानंतर मी विनंती करते दोन्ही संयोजन समितीच्या वतीनं ज्यांना पुरस्कार मिळालेले आहेत अशा मान्यवरांना मंचावरती आमंत्रित करते. येत असताना कृपया मंचावरती आपण उजव्या बाजूने यावं आणि डाव्या बाजूने मंचावरून खाली उतरावं. मंचावरती उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या हस्ते हा सन्मान होतोय. सुरुवातीला आमंत्रित करते दैनिक दिव्य मराठीच्या अश्विनी तडवळकर यांना. राज्य शासन आयोजित राज्य नाट्य स्पर्धेमध्ये दोन हजार तेवीस चोवीस मध्ये दिग्दर्शित त्यांनी केलेल्या ती रात्र या नाटकाला दुसरा दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक मिळालं आणि सलग तीन वर्ष अभिनयासाठी रौप्य पदक त्यांना प्राप्त झालेलं आहे. ल गो काकडे पुरस्कार पत्रकारिता क्षेत्रातल्या महत्वपूर्ण पुरस्कारानं त्यांना सन्मानित केलं गेलं. याचबरोबर सोलापुरातल्या इतर पाच संस्थांच्या त्यांना पत्रकारितेतल्या क्षेत्रातल्या महत्वपूर्ण योगदानासाठी पुरस्कार प्राप्त पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. अशा अश्विनी तडवळकर यांचं अभिनंदन. यानंतर राज्य शासन वसंतराव नाईक शेतीमित्र पुरस्कार दैनिक सकाळचे सुदर्शन सुतार यांना मी आमंत्रित करते. वसंतराव नाईक शेतीमित्र पुरस्कार राज्य शासनाचा दैनिक सकाळचे सुदर्शनजी सुतार. यानंतर मनोरमा नाईक स्मृती उत्कृष्ट पुरस्कार डॉक्टर समीर इनामदार दैनिक लोकमत यांना मंचावरती आमंत्रित करते. डॉक्टर समीर इनामदार दैनिक लोकमत मनोरमा नाईक स्मृती उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार. यानंतर दैनिक लोकमत संताजी शिंदे सर युवा भीम सेनेचा राज्यस्तरीय पुरस्कार या पुरस्कारानं त्यांना सन्मानित केलं गेलंय. यानंतर आमंत्रित करते उज्ज्वला सुशील रत्न पत्रकारिता पुरस्कारानं विकासजी कस्तुरे यांना सन्मानित केले आणि यासाठी त्यांचाही सन्मान आपण इथं करत आहोत. विनंती आहे, थोडासा वेळ कमी आहे, मी यासाठी नावं लवकर घेते, थोडं लवकर येऊन आपण पुरस्कार घ्यावं. यानंतर आमंत्रित करते जिल्हा मराठी पत्रकार संघाचा आदर्श पत्रकारिता पुरस्कार दैनिक तरुण भारतचे मुख्य संपादक प्रशांतजी माने साहेब यांचा सन्मान मान्यवरांच्या शुभ हस्ते इथं होतोय. यानंतर आमंत्रित करते एबीपी माझाचे आफताब अनवर शेख यांनाही जिल्हा मराठी पत्रकार संघाचा आदर्श पत्रकारिता पुरस्कार. एवढं जरी आपण टाळ्या वाजवला तरी काही आपल्याला ते पार्टी काही देणार नाहीये, त्यामुळे फक्त शुभेच्छा देऊया. यानंतर दैनिक दिव्य मराठीचे विनोदजी कामतकर सर यांनाही जिल्हा मराठी पत्रकार संघाचा आदर्श पत्रकारिता पुरस्कार मिळाल्याबद्दल सन्मान होतोय. यानंतर व्होकेशनल पत्रकारिता पदवी अभ्यासक्रमामध्ये प्रथम क्रमांक मिळालेल्या रश्मी मोहोळकर यांना इथं आमंत्रित करते. रश्मी मोहोळकर यांचाही सन्मान या निमित्तानं इथं संपन्न होतोय. यानंतर मी आमंत्रित करते भीमशक्ती सामाजिक संघटना सोलापूर पुरस्कृत भीमशक्ती आदर्श पत्रकारिता पुरस्कार दैनिक लोकमतचे श्री आप्पासाहेब पाटील यांना इथं सन्मानित करण्यात येत आहे. यानंतर आमंत्रित करते दैनिक तरुण भारतचे किरणजी बनसोडे किरणजी बनसोडे. यानंतर दैनिक सुराज्यचे रोहनजी नंदाडे, दैनिक पुढारीचे अमोघ सिद्ध भोनकरे, दैनिक सकाळचे अरविंदजी मोटे सर, दैनिक पुण्यनगरीचे भरतकुमारजी बोरे, नवरा नवराष्ट्र न्यूज चॅनलचे विशालजी भांगे, याचबरोबर लोकप्रधान चॅनलचे अकबरजी बागवान यांचा सन्मान आपण करतोय भीमशक्ती सामाजिक संघटना सोलापूर पुरस्कृत भीमशक्ती आदर्श पत्रकारिता पुरस्कार मिळाल्याबद्दल. यानंतर एक सन्मानित होतोय भीम प्रतिष्ठानचा आदर्श पत्रकारिता पुरस्कार मिळाल्याबद्दल या संघाचे अध्यक्ष सन्माननीय विक्रम बापू खेलबुडे यांचाही सन्मान आपण इथे करत आहोत. पत्रकार गृहनिर्माण संस्थेचे शिल्पकार तथा श्रमिक पत्रकार संघाचे गेल्या बारा वर्षापासून अध्यक्ष असलेले विक्रम बापू खेलबुडे यांना प्रतिष्ठेचा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आणि यासाठी त्यांचा सन्मान आपण इथं करणार आहोत. यानंतर आमंत्रित करते श्रीमंत योगी युवक प्रतिष्ठान सोलापूरच्या वतीनं जे सन्मान करण्यात आले दैनिक पुण्यनगरी दैनिक पुढारीचे संजयजी पाठक सर विशेष गौरव पुरस्कार त्यांना प्राप्त झाला. यानंतर आदर्श पत्रकार पुरस्कार दिव्य मराठीचे श्रीनिवासजी दासरी, दैनिक एकमतचे रणजितजी जोशी, दैनिक लोकमतचे रुपेशजी हेळवे, दैनिक सकाळ गणेशजी कांबळे, दैनिक संचार राजकुमार माने, दैनिक तरुण भारत अविनाशजी गायकवाड, एबीपी माझाचे अफताब भाई शेख, यानंतर स्मार्ट सोलापूरकरचे परशुरामजी कोकणे या सर्वांना श्रीमंत योगी युवक प्रतिष्ठानच्या वतीनं आदर्श पत्रकार पुरस्कार मिळाल्याबद्दल हा विशेष सन्मान आपण या निमित्तानं करणार आहोत. यानंतर आमंत्रित करते सहस्रार्जुन शैक्षणिक संकुल पुरस्कृत स्वर्गीय बाबूरावसा दत्तात्रयसा भूमकर पुरस्कार दैनिक पुढारीचे संगमेश्वर जेवुरे संगमेश्वरजी जेवुरे, यानंतर दैनिक दिव्य मराठीचे उमेशजी कदम, दैनिक संचारचे अनिल संचारचे अनिलजी कदम, यानंतर आमंत्रित करते दैनिक तरुण भारत संवादचे प्रसादजी दिवाणजी, दैनिक सकाळचे विक्रमजी पाठक विक्रमजी पाठक, दैनिक लोकमतचे शीतल कुमार कांबळे, दैनिक पुण्यनगरीचे श्रीनिवासजी गाजोल, टीव्ही नाईनचे सन्माननीय सागरजी सुरवसे, दैनिक सुराज्यचे अजितजी उमरजकर, इन सोलापूर न्यूजचे रोहितजी थळवे, बी आर न्यूजचे आदित्य केंगार या सर्वांना सहस्रार्जुन शैक्षणिक संकुल पुरस्कृत स्वर्गीय बाबूरावसा दत्तात्रयसा भूमकर पुरस्कारानं सन्मानित केलं गेलंय आणि म्हणून हा सन्मान विशेष सन्मान या सर्वांचा या ठिकाणी संपन्न होतोय. यानंतर आमंत्रित करते आर्यनंदी नागरी सहकारी पतसंस्था आणि Aryanandi education and research foundation प्रायोजित आदर्श पत्रकार पुरस्कार विशेष गौरव पुरस्कार दैनिक दिव्य मराठीचे चंद्रकांतजी मिराखोर यांचा सन्मान इथं आपण करतोय. दैनिक दिव्य मराठीचे सादिकजी इनामदार, दैनिक पुण्यनगरी यांचा विशेष सन्मान इथं दैनिक दिव्य मराठीचे चंद्रकांतजी मिराखोर आणि पुण्यनगरीचे सादिकजी इनामदार यांना इथं सन्मानित करण्यात येत आहे. यानंतर आदर्श पत्रकार पुरस्कार दैनिक दिव्य मराठीचे संजयजी जाधव, दैनिक संचारचे संतोषजी चितापुरे, दैनिक सकाळ रामेश्वरजी विभूते, दैनिक लोकमतचे काशीनाथजी वाघमारे, दैनिक तरुण भारत संवादचे संतोषजी आचलारे, दैनिक पुढारीचे विजयजी थोरात, दैनिक दिव्य मराठीचे विजयजी गायकवाड यांना हरिश्चंद्र फाउंडेशन वृत्तदर्पण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. दैनिक पुण्यनगरीचे शरीफजी सय्यद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श पत्रकारिता पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. याचबरोबर संचारचे नंदकुमारजी येचे भंडारी समाज सेवा संघाचा आदर्श पत्रकारिता पुरस्कारानं सन्मानित केलं.
येचे सर सुद्धा पार्टी देणार नाहीये, त्यामुळे फक्त टाळ्या. यानंतर बीकॉम पत्रकारिता पदवी या अभ्यासक्रमासाठी प्रथम आल्याबद्दल रश्मी मोहळकर यांचा सन्मान मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. यानंतर मी आमंत्रित करते ज्येष्ठ मुद्रित शोधक रामचंद्र बाबूराव हंचाटे यांचा विशेष सन्मान आपण इथं करणार आहोत, कारण जवळपास पासष्ट वर्ष त्यांचं त्यांचं वय आणि गेली पस्तीस वर्षापासून ते काम इथं करतायत. सध्या दैनिक संचारमध्ये ते कार्यरत आहेत. ज्येष्ठ मुद्रित शोधक सन्माननीय रामचंद्र बाबूराव हंचाटे यांचा विशेष सन्मान सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. सन्माननीय रामचंद्र बाबूराव हंचाटे काका ज्येष्ठ मुद्रित शोधक यांचा सन्मान इथे करतोय. सर्व पत्रकार मान्यवरांचा सन्मान झाला. शेवटी फोटो आणि व्हिडिओग्राफर असोसिएशनच्या फोन डायरीचं प्रकाशन मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण करणार आहोत. फोटो आणि व्हिडिओग्राफर असोसिएशनच्या फोन डायरीचं प्रकाशन सन्माननीय मान्यवरांच्या शुभ हस्ते इथं संपन्न होतोय. मी मान्यवरांना विनंती करते त्यांनी याचंही प्रकाशन या निमित्तानं इथं करावं. यानंतर ग्रुप फोटो काढण्यात येईल, पण त्याच्या आधी सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं सोलापूर विद्यापीठाच्या एम ए मास कम्युनिकेशन या पत्रकारिता अभ्यास क्रमांकामध्ये प्रथम आल्याबद्दल स्वर्गीय धोंडोपंत नृसिंह देशपांडे गुरुजी यांच्या स्मरणार्थ सचिन किसन राठोड यांचा विशेष सन्मान या ठिकाणी करण्यात येतोय. धोंडोपंत देशपांडे यांच्या स्मृत्यर्थ विद्यापीठाचा वृत्तपत्र विभाग परीक्षेमध्ये प्रथम येणारे विद्यार्थी ज्यांचा सन्मान आपण करतोय सचिन किसन राठोड यांचाही सन्मान सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या हस्ते इथं होतोय. आहे का सचिनजी राठोड? नाहीये. आणि यानंतर सभा संकेतानुसार कार्यक्रमाचा शेवट आभार प्रदर्शनानं होतोय. मी विजयजी गायकवाड यांना विनंती करते त्यांनी आभार प्रदर्शन व्यक्त करावं. विजयजी गायकवाड. विद्यापीठाचे कोणी आहेत का? विद्यापीठाचे असू दे. यानंतर सन्माननीय विजयजी गायकवाड सर यांना मी आमंत्रित करते. फक्त दोन सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब, काल क्रिकेट ज्या स्पर्धा झाल्या त्याचे विजयी आणि उपविजयी आपण मेडल द्यावं. क्रिकेट स्पर्धा ज्या काल झाल्या, सुरुवातीला उपविजयी संघ, उपविजयी सावा संस्था आणि राहील. अच्छा, प्रथम क्रमांक डिजिटल मीडिया पत्रकार संघ महाराष्ट्र राज्याची संपूर्ण टीम कृपया आपण मंचावरती यावं. चला या स्टेजवरती या. क्रिकेट स्पर्धा ज्या काल झाल्या, प्रथम क्रमांक डिजिटल मीडिया पत्रकार संघ. बापरे, टीम मध्ये बाराच असतात, किती आले?
हा, बाकीचे खाली बसा, थोडस खाली बसा, समोरचे खाली बसा. मी विजयजी गायकवाड सरांना विनंती करते आपण उपविजेते सावा संघ आपण स्टेजवरती या. तीस ट्रॉफी. चला चला चला, लवकर या प्लीज, लवकर या, वेळ फार कमी आपल्याकडे, पटकन या. ज्यांचा सत्कार झाला त्यांनीच कृपया स्टेजवरती यायचंय. ते पॅकिंग केलेले का बरं ओपन केले याचे सर? हा चला, झालं रेडी? अच्छा, उभारणार आहेत अजून. मी पुन्हा एकदा या निमित्तानं उपस्थित असलेल्या सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करते. जाताना सर्वांच्या भोजनाची व्यवस्था खालच्या बाजूला केलेली आहे, सर्वांनी भोजनाचा आस्वाद घेऊन जावा अशी विनंती. अरे मला घेणार नाही फोटो मध्ये ते. समोर बघा सगळ्यांनी, थोडीशी छान एक स्माइल द्या. नको टॅक्स फ्री नको, थांब तिथंच. ओके, एकदा जोरदार टाळ्यांची दाद सगळ्यांसाठी. सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. Thank you so much. सर्वांच्या भोजनाची व्यवस्था खालच्या बाजूच्या हॉलमध्ये केलेली आहे, याची नोंद घ्या.